दिव्यदृष्टी संस्थेच्या दिव्यांगांच्या डोळ्यातील कृतज्ञता, काकांच्या आरोग्यासाठी नागेश्वर चरणी दुग्धाभिषेक. नगरसेवक प्रकाश भागानगरे यांच्या सहकार्यानं या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन. अहिल्यानगर शहराचे आधारस्तंभ व गोरगरिबांचे कैवारी माजी आमदार श्री अरुण काका जगताप यांच्या स्वास्थ्यासाठी एका हृदयस्पर्शी दृश्याची अनुभूती आज नगरकरांनी घेतली. दिव्यदृष्टी या दिव्यांगांच्या संस्थेतील सदस्यांनी आपल्या प्रिय काकांच्या आरोग्यासाठी भवानी नगरातील नागेश्वर मंदिरात सोमवारी श्रद्धापूर्वक दुग्धाभिषेक केला. या दृश्यांना उपस्थितांचे डोळे पाणावले. ज्यांनी आपल्या जीवनात अनेक अडचणींचा सामना केला, त्या दिव्यांग बांधवांच्या संस्थेनं आपल्या हितचिंतकाच्या आरोग्यासाठी केलेली ही प्रार्थना केवळ एक धार्मिक विधी नव्हती, तर ती त्यांच्या अंतःकरणात दडलेल्या कृतज्ञतेची आणि निस्वार्थ प्रेमाची अभिव्यक्ती होती. मंदिरात जमलेल्या दिव्यदृष्टीच्या प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्यावर अरुण काकांच्या प्रती असलेली काळजी आणि आदर स्पष्टपणे दिसत होता. संस्थेचे अध्यक्ष कृष्णा तवले यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू तरळले. त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की अरुण काकांच्या सहकार्यानेच आज आमच्या संस्थेचं कार्य शहरात सुरू आहे. ते केवळ आमचे मार्गदर्शक नाहीत, तर आमच्या कुटुंबातील सदस्य आहेत. त्यांच्यासाठी केलेली ही प्रार्थना आमच्या सगळ्यांच्या भावनांचं प्रतीक आहे. या भावूक क्षणी संस्थेचे खजिनदार सुनील बाचकर, सचिव धवन उमरेडकर, अप्पासाहेब गव्हाणे, निलेश शिंदे, अनिल परभणी अनिल परभणे, शिवशंकर पाटील व इतर सदस्यांनी प्रार्थना केली. माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांनी या दुग्धाभिषेकासाठी प्रमुख उपस्थिती दर्शवली. संस्थेचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर विजय कदम आणि शुभांगी कदम यांनी महामृत्युंजय जप केला, ज्यामुळे मंदिरातील वातावरण अधिक भक्तिमय झालं. प्राध्यापक कदम म्हणाले की अरुण काका आणि आमदार संग्राम भैय्या जगताप यांनी नेहमीच समाजातील दुर्बळ घटकांना आधार दिलाय. आज त्यांच्यासाठी ही सामुदायिक प्रार्थना करत असताना आमचं हृदय त्यांच्याबद्दलच्या आदरानं आणि काळजीनं भरून आलंय. या प्रसंगी जिजामाता प्रशालेच्या विद्यार्थ्यांनीही प्रार्थनेत सहभाग घेतला. प्रकाश भागानगरे यांच्या सहकार्यानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या हृदयस्पर्शी क्षणांचा साक्षीदार होण्यासाठी पत्रकार दीपक कासवा, योगेश जानी, सोमनाथ गाडळकर यांच्यासह अनेक नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी भाजीपाला व फळ फळावळ आडत्यांची असोसिएशन या संघटनेच्या सर्व सदस्यांनी सक्रिय मदत केली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
अ, नमस्कार, मी कृष्णा तवले, अध्यक्ष दिव्यदृष्टी दिव्यांग विकास व संशोधन संस्था अहिल्यानगर व आमचे सर्व सहकारी आज आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. सोमवार अ, नागेश्वर मंदिराच्या नागेश्वरांच्या चरणी अ, आदरणीय अ, अरुण काका जगताप साहेब यांच्या आरोग्याला स्वास्थ्य लाभावं यासाठी आज आम्ही या ठिकाणी दुग्धाभिषेक करणार आहोत आणि लवकरच त्यांची प्रकृती ठीक होऊन त्या आपल्यामध्ये असतील. आणि अ, दिव्यदृष्टी संस्था ही सातत्याने दिव्यांगांसाठी जिल्हाभर काम करत असते आणि त्यासाठी अ, संग्राम भैय्या जगताप साहेबांचं सहकार्य आणि तसेच इतर त्यांचे जे सर्व सहकारी आहेत त्यांचं सहकार्य आणि त्या संस्थेच्या पाठीशी नेहमी उभे असतात आणि त्यांच्यामुळे आम्हाला या संस्थेचं काम करण्यासाठी एक प्रेरणा मिळते. त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही संगणक प्रशिक्षण केंद्र या परिसरामध्येच स्थापन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून दिव्यांगांना साक्षर आणि स्वावलंबी बनवण्याचं काम आम्ही अ, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत. आरोग्यासाठी स्वास्थ्य लाभावं या अनुषंगाने आम्ही आज हा दुग्धाभिषेक अ, आम्ही प्रार्थना करतो आई जगदंबेच्या चरणी आणि नागेश्वरांच्या चरणी की लवकरात लवकर त्यांना स्वास्थ्य मिळून ते आपल्यात पुन्हा यावेत. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी विजय कदम. अ, आदरणीय अरुण काका जगताप यांना स्वास्थ्य लाभावं या उद्देशाने अहमदनगर शहरातील समस्त दिव्यांग बांधवांच्या वतीने आम्ही नागेश्वर मंदिरामध्ये दुग्धाभिषेक करत आहोत. दिव्यदृष्टीच्या सर्व पदाधिकारी आणि अ, सर्व सदस्य यांच्या वतीने हा अभिषेक करण्यात येत आहे. अरुण काकांच्या अ, स्वास्थ्यासाठी ही प्रार्थना केली जाते आहे, दुग्धाभिषेक केला जातोय आणि अ, जगताप कुटुंबीय आणि अरुण काका यांचं सामाजिक क्षेत्रातलं योगदान मोठं आहे, नगर शहराच्या विकासामधलं योगदान मोठं आहे आणि ते पुन्हा व्यवस्थित व्हावेत पटकन आणि नगर शहराच्या समाजकार्यामध्ये ते पुन्हा सक्रिय व्हावेत यासाठी आम्ही समस्त अ, दिव्यदृष्टी आणि दिव्यांगजनांच्या वतीने नागेश्वराच्या चरणी प्रार्थना करत आहोत.